नमस्कार, मी राज साने. TV1 मराठीवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ताज्या घडामोडी.
कुपवाड जि.सांगली येथील कृष्णा व्हॅली चेंबरची निवडणूक 20 जानेवारीला. अनेक दिग्गजांनी केली जोरदार तयारी. कुपवाड जि.सांगली येथील औद्योगिक वसाहतीमधील कृष्णा Valley Chambers of Industries and कॉमर्सची निवडणूक येत्या 20 जानेवारीला होणार आहे. या दिवशी सकाळी 9 ते 4पर्यंत मतदान होणार असून त्याच दिवशी सायंकाळी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट नंदकुमार मोडशिंगे यांनी पत्रकार बैठकीत दिली. निवडणुकीचा कार्यक्रम गुरुवारी जाहीर झाला असून निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. संस्थेच्या 12 जागासाठी ही निवडणूक होणार असून संस्थेच्या वतीने 220 सभासदांना निवडणूक लढवण्यासाठी पात्र ठरवण्यात आले आहे. 275 सभासदांना मतदानाचा अधिकार आहे. कुपवाड औद्योगिक वसाहतीमधील कृष्णा Valley Chamber of Industries and Commerce ही संस्था जिल्ह्यातील उद्योजकांची अग्रगण्य संस्था असून नावारूपास आलेली आहे. 27 मे रोजी सध्याच्या संचालक मंडळाची मुदत संपली आहे. त्यानंतर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अभिजित चौधरी यांच्या मान्यतेने ही निवडणूक घेतली आहे. 26 डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज वितरित केले जाणार असून अखेरची मुदत 30 डिसेंबरपर्यंत आहे. 31 डिसेंबर ते 6 जानेवारीपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येतील. छाननी 7 जानेवारीला होणार आहे, तर पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी 8 जानेवारी रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. अर्ज मागे घेण्याची मुदत 1 ते 15 जानेवारीपर्यंत आहे. उमेदवारांची अंतिम यादी 13 जानेवारी रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. 20 जानेवारीस मतदान आणि निकाल आहे. या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्याने निवडणूक लागणार का बिनविरोध होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सुभाष पाटील, TV1 Marathi news, Sangli.
Krishna Valley Chambers of Industries and Commerce या संस्थेची 2020 ते 2025 या पंचवार्षिक 5 वर्षासाठी संचालक मंडळ मॅनेजिंग कमिटीची निवडणूक कार्यक्रम हा आम्ही आज जाहीर करत आहोत. त्याच्यामध्ये 12 उमेदवारांसाठी आम्ही ती इलेक्शन जे डिक्लेअर केले आहे. इलेक्शनचं जी सभासदाची जी मतदाराची यादी जी आहे ती प्रसिद्ध करायची जी आज आम्ही केलेली आहे प्रसिद्ध 24/12ला. आम्ही 26 तारखेपर्यंत इथं अर्ज वितरित केले जातील. ते 30/12पर्यंत अर्ज वितरित केले जातील. उमेदवारी अर्ज स्वीकारण्याची वेळ जी आहे तारीख 31/12/2020 ते 6/1/2021पर्यंत आहे. दाखल झालेल्या उमेदवाराची अर्जाची छाननी आहे ती 7 जानेवारी 2021ला दुपारी 3 नंतर केली जाईल. निवडणुकीसाठी जी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जी प्रसिद्ध केली करणार आहे ती 8/1/2021ला दुपारी 12 वाजता आणि उमेदवारी अर्ज जी माघारी घ्यायची आहे ते 9/1/2021 ते 11/1/2021 दुपारी 3 वाजेपर्यंत.
आणि निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांची जी अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल ती 13 जानेवारी 2021ला दुपारी 3 वाजता प्रसिद्ध केली जाईल. आणि जर आवश्यक झाल्यास तर निवडणूक जी आहे ती 20/1/2021 रोजी सकाळी 9 ते 4 या वेळेत इलेक्शन घेतली जाईल आणि त्याची मतमोजणी त्यानंतर लगेच 4:30 नंतर मतमोजणी सुरू होईल. ह्याच्यासाठी जे पात्र उमेदवार आहेत, इलेक्शनसाठी जे पात्र उमेदवार जे आहेत मतदानासाठी ते 275 आहेत आणि जे निवडणूक लढवण्यासाठी जे कॉन्टेस्टिंगसाठी जे पात्र आहेत ते 220 आहेत. असा हा निवडणूक आहे. निवडणूक जी आहे ती पूर्णपणे सोशल डिस्टन्सिंग पाळून कोरोनाच्या नियमाचे संपूर्ण पालन करून निवडणूक प्रक्रिया ही पूर्ण करण्याची आहे.